मराठवाड्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात परतीच्या पावसाने थैमान घातले आहे. शेतकरी हवालदिल झाला आहे. उभे पीक आडवे झाले आहे. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तसेच पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ छत्रपती संभाजीनगरात दाखल झाले आहेत.
सरकार हा ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या अनुषंगानं 2-4 दिवसामध्ये तो जाहीर करेल. मात्र 2-4 दिवसामध्ये हा ओला दुष्काळ जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांना वटाण्याच्या अक्षदा या लावण्याचा देखील प्रयत्न त्यामध्ये होऊ शकतो. दुष्काळ आणि सुकाळ, त्यामुळे आश्वासनांचा सुकाळ आणि सरकारी उपाययोजनांचा दुष्काळ हे चित्र असताना केवळ हा ओला दुष्काळ जाहीर न करता त्यासाठी विद्यार्थ्यांची फक्त परीक्षा शुल्क माफ न करता यासाठी एकंदरीत खरीप हंगामाच्या आणि रब्बी हंगामाची सांगड घालत असताना खरीपाचं नुकसान आणि रब्बीची व्यवस्था आणि जमीन खरडून गेल्या, घरांचे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जे नुकसान झाले ते भरून काढण्याच्या अनुषंगाने देखील एक विशेष पॅकेज हे द्यावं. केंद्र सरकार हे भाजपचं आहे आणि ट्रिपल इंजिन सरकार आहे. या तिघांनी पण एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांनी बांधावर उभं राहून फोटो काढण्याचं नाटक हे बंद करावं. त्यांनी दिल्ली गाठावी, दिल्लीमध्ये आपली सगळी पत वापरावी आणि ती पत वापरत असताना आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना थेट स्वरूपामध्ये दिलासा द्यावा, अशा स्वरूपाची काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. कुठे नाशिकला कुंभमेळा होणार आहे म्हणून जी अतिरिक्त केलेली तरतूद आहे त्या तरतुदीला ताबडतोबीनं दुष्काळी भागाकडे वळवावं. एवढंच नाही तर जो शक्ती महापीठाचा घाट घातला जातोय तो देखील तात्काळ थांबवावा आणि ती देखील रक्कम ही शेतकऱ्यांच्या मदतीकरता वळवावी, हे आमचं खुल्या मनानं या ठिकाणी सरकारला आग्रही स्वरूपाचं एक निवेदन आहे.
आता जर तुम्ही पाहणी करायला गेला तर पाणी ओसरले, किंबहुना तुमच्या पायाला चिखल तरी लागेल का, हा प्रश्न आहे.
यामध्ये हा पाऊस सुरू असण्याच्या पूर्वीच ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी काँग्रेस गेलेली आहे, निरनिराळ्या ठिकाणी पथके पाठवलेली आहे. पहिल्यांदा दुर्दैवानं नांदेड या ठिकाणी अतिवृष्टी झालेली असताना त्या ठिकाणी आमचं काँग्रेसचं एक पथक त्या ठिकाणी गेलं, त्यांनी प्रशासनाशी चर्चा केली आणि यापूर्वी देखील आम्ही सगळ्या काँग्रेसनी जाऊन बांधावर जाऊन उभं राहण्याची भूमिका घेतली आणि आम्ही परवाच्या दिवशी शासनाने निर्णय घेण्याच्या आधीच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विभागीय समिती आमच्या पूर्ण झालेल्या आहेत आणि 2 दिवसापासून या सर्व पीडितांना आणि पूरग्रस्तांना मदत करण्याची भूमिका काँग्रेसने स्वीकारली. एवढंच नाही तर कुठे कोल्हापूर सारख्या किंवा नागपूर सारख्या आणि इतर ठिकाणाहून देखील मदतीचा ओघ देखील हा सुरू झालेला आहे. त्यामुळे आम्ही जाऊन तिथे फोटो काढण्याकरता नव्हे तर या आपदाच्या परिस्थितीमध्ये एकंदरीत शेतकऱ्याला दिलासा कसा मिळेल या अनुषंगानं एक संवाद सुरू करण्याकरता आणि प्रशासन हे या संदर्भामध्ये काय कारवाई करतं याकरता विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, यांच्याकडे शिष्टमंडळ पाठवणं ही असणारी विरोधी पक्षाच्या नेत्यांना आमची भूमिका आहे. मात्र या परिस्थितीमध्ये सर्वांनी एकत्र होऊन काम केलं पाहिजे. या सर्वसमावेशक भूमिकेला आमचाही त्या ठिकाणी सहकार्य आणि तीच भूमिका आमची आहे. मात्र केवळ बोलायचा भात आणि बोलायची कडी असं होऊ नये. हेक्टरी 50,000 रुपये मदत ही तात्काळ झालीच पाहिजे. त्यासाठी कुठलीही कमान मर्यादा ही असता कामा नये. खरडून गेलेल्या जमिनींना देखील 5 लाख रुपये हेक्टरी मिळाले पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे आणि ओला दुष्काळाच्या माध्यमातून शेतकऱ्याला राहत देण्याच्या दृष्टिकोनातून पॅकेज जाहीर झालं पाहिजे. 50 खोके एकदम ओके ही घोषणा कुठून आली आपल्याला माहिती आहे. सरकार जेव्हा पाडायचं, मंत्री आमदार जेव्हा फोडायचे आणि निवडणुकीत पैसा फेक तमाशा देख दाखवायचं तेव्हा खिशात पैसा घ्यायचा आणि आता हवालदिल शेतकऱ्याला त्या ठिकाणी सरकार म्हणून जबाबदार असताना जबाबदारी न स्वीकारता त्या ठिकाणी अशा पद्धतीचे उद्धट उत्तर देणं हा कुठेतरी आता सत्तेच्या अहंकाराचा कळस झालेला आहे. 240 आमदार पाठीशी असल्यामुळे पाशवी आणि राक्षसी बहुमत आम्ही त्याला का म्हणतो त्याचा प्रत्यय त्यांच्या वक्तव्यातून आपल्याला सर्वांना आलेला आहे. आणि अवकाळी पाऊस हा उन्हाळ्यापासून सुरू झालेला आहे एवढंच नाही तर तो आता परतीच्या पावसामध्येही त्यांनी आता सर्व उच्चांक हे मोडत असताना नवीन एक या ठिकाणी आपत्ती स्वरूपामध्ये एक उच्चांक गाठलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ताबडतोबीनं हेक्टरी 50,000 रुपयांची मदत आणि खरडून गेलेल्या जमिनींच्या अनुषंगानं ही 5 लाख रुपयाची मदत ही झाली पाहिजे, ही सातत्याने मागणी काँग्रेस पक्ष करत आहेत. या मागणीच्याच दरम्यान हा पुन्हा पाऊस मागच्या आठवड्यात पडल्यानंतर जी विदारक परिस्थिती आहे ही सर्वांच्या समोर आलेली आहे. त्यामुळे तातडीने या संदर्भात राज्य सरकारने ही मदत जाहीर करावी. त्याचप्रमाणे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण दिलेलं जे कर्जमुक्तीचं आणि कर्जमाफीचं जे आश्वासन आहे ते आश्वासन देखील आपण ताबडतोबीनं पूर्ण करावं. ओला दुष्काळ जो आहे तो जाहीर करावा आणि ओल्या दुष्काळाच्या अनुषंगानं जी सक्तीची कर्ज वसुली असेल ती बंद करावी. रब्बी हंगामाच्या अनुषंगानं मोफत बियाणं, मोफत खत तेही दर्जेदार हे द्यावं आणि पीक कर्जाची एकंदरीत महाराष्ट्रातली परिस्थिती अत्यंत वाईट आहे त्याचं देखील पुनर्गठन करावं. या संपूर्ण आज रोजी या शेतकऱ्यांची आवश्यकता आहे. एकीकडे शेतमालाला भाव नाही तर दुसरीकडे निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका बसलेला आहे. तर सर्वात जो संतापजनक बाब आहे, सरकार कुठलाही दिलासा थेट स्वरूपात द्यायला तयार नाही.